नमस्कार, आपण पाहत आहात RAJHIRA live news channel. Umarkhed Mahagaon विधानसभेचे नवनिर्वाचित लोकप्रिय आमदार किसनराव वानखेडे यांची मतखंडातील गावांना सदिच्छा भेट. गुरुवार दिनांक 28 नोव्हेंबर 2024 रोजी उमरखेड महागाव तालुक्याचे नवनिर्वाचित लोकप्रिय आमदार किसनरावजी वानखेडे यांनी उमरखेड तालुक्यातील मतखंडातील गावांना सदिच्छा भेटी दिल्या. माजी आमदार स्वर्गीय अनंतराव देवसरकर, माजी आमदार स्वर्गीय भाऊसाहेब माने, स्वर्गीय पंजाबराव बापूराव माने, स्वर्गीय पंजाबराव शंकरराव माने यांच्या समाधी स्थळाला भेट दिली व अभिवादन केले. यावेळी त्यांच्यासोबत भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष सुदर्शन पाटील रावते, युवा अध्यक्ष परमानंद पाटील कदम, ॲडव्होकेट अनिलराव माने, विकू पाटील नलावडे, गजानन पाटील वाघमारे, शक्ती प्रमुख माधव माने, बूथ प्रमुख राजेश कदम, केशव धात्रक, बालाजी माने व तसेच मतखंडातील अनेक शक्ती प्रमुख, बूथ प्रमुख, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. प्रत्येक गावामध्ये नवनिर्वाचित आमदार किसनराव वानखेडे यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला.